Good morning, good morning. आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे अवनीतचा तिथीनुसार बड्डे, कारण त्याचा जन्म दत्त जयंतीचा आहे. तर आता त्याला जरा सरप्राईज गिफ्ट द्यायचं आहे, त्यासाठी आम्ही कॉलेज रोडला चाललो आहे. तर चला तुम्ही आमच्यासोबत कॉलेज रोडला आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्ही प्रत्येक वेळेस तोंड पॅक करून का जाते? तर आमच्याकडे गारवा खूप आहे, सर्दी होण्यापेक्षा बरं आहे पॅक करून गेलेला. आणि ऊनही आहे, एका ह्याच्यात दोन कामं होतात. चला आता आम्ही चाललो आहे कॉलेज रोडला. केकही घ्यायचा आहे अवनीशच्या बड्डेचा, दोघंही कामं करायचे आहेत. यावेळेस फर्स्ट टाईम असं आला की लागोपाठ बड्डे आले, नाही तर बऱ्यापैकी 10-12 दिवसचा, 10 दिवसाचा गॅप असतो. यावेळेस 2च दिवसाचा गॅप आहे बड्डेमध्ये, त्याच्यामुळे मज्जा आहे एका मुलाची. इथे WYO इथे त्याला याचा ड्रेस घेतलेला आहे बड्डेचा, त्याच्यावर प्रिंटआउट काढायची आहे हॉर्सची. त्याला खूप आवडतं हॉर्स. हे घ्या ना जाऊया आतमध्ये, बघूया प्रिंटआउट मिळते का असं. झाला आमचा फ्लॉप शो. आता काय करायचं बघूया आता कुठे मिळतंय का. त्यांचं म्हणणं की प्रिंट मारले तर आजूबाजूचा ड्रेस खराब होऊ शकतो आणि त्याचा कपडा वेगळा आहे, कॉटनचा नसल्यामुळे ते रिस्क घेत नाही आहे आणि आपणही घेऊ शकत नाही, कारण ड्रेस खराब झाला तर ते चांगलं नाही वाटणार. बघूया आता दुसरीकडे कुठे आहे का. आता आम्ही चाललो आहे आरतीवर, एका ठिकाणी आहे तिथे तपास करतो होत आहे की नाही, नाही तर मग कॅन्सल. आता मी आले हे BSNL ऑफिसला, कॅनडा कॉर्नरला, कारण यांचं सिम कार्ड बंद पडलं आहे, तिथे दाखवायला आलो आहे. तिथेच माझी एक फ्रेंड राहते, बेस्ट बेस्ट फ्रेंड राहते, तिला भेटून घेते 2 मिनिट. तुम्हाला दाखवते मी कोण आहे. बघितलेली असाल तुम्ही तर दाखवून देते तुम्हाला परत एकदा. ए मेरी बेस्टी. नाही नाही नाही, ज्या बड्डेसाठी इथून यूट्यूब केकमधून केक घेतला आहे अवनीशसाठी. चॉकलेट कुठलं नाही, कॅपेचिनो चॉकलेट घेतला आहे. पेमेंट आत्ताच करून दे सर्व.
1 hour later.
आत्ता आम्ही आलो आहे आज दत्त जयंतीच्या निमित्ताने एकमुखी दत्ताला, जे गंगेवर आहे हे मंदिर, दर्शनासाठी आलेलो आहे. हे आले नाही बाकीचे? ओके, प्रशांत पण आला आहे ड्युटीवरून डायरेक्ट इकडे. गर्दी आहे आहे. भव्या अँड प्रिन्स, पप्पा मम्मी रिक्षाने आलेत, तिकडनं येत आहेत बॅक साईडने.
ठीक आहे, दोन नारळ द्या, 70 घ्या. नाही मला नाही, फक्त नारळ.
मामा मामा जन्म झाला, आपण तिकडे घे.
चला, आपल्याकडे होता कुर्ता.
चप्पल घालू?
चप्पल तिकडे काढ. चला, गर्दी जरा कमी आहे.
आलेल्या सर्व
संध्याकाळी प्रचंड गर्दी असते आणि सकाळी गर्दी असते. आता जरा 4 ते 5.
आहे. सर्वांनी शांततेत राहा.
मस्त आलं दर्शन ना आपलं. छान दर्शन झालं. गर्दी पण कमी होती. संध्याकाळी जास्त गर्दी राहते.
5 वाजे. 5ला येणार आहे कधी?
आणि किती सोडले.
पुढे जा थोडं, कोटिंग वगैरे पुढे बघा.
आता दर्शन झाले, आता घरी जायचं आहे. आज पौर्णिमा आहे, सत्यनारायणाची पूजा मांडायची, पूजा करायची, बरेच काम आहे. आणि नंतर मग केक कट करायचा रात्री, हो की नाही?
आज तिथीप्रमाणे बर्थडे.
ते कॅप काढ ना.
माझ्या 6 डिसेंबर नंतर असतो, यावेळेस आधी आला.
यावेळेस फर्स्ट टाइम आधी आला, नाही तर
आणि हो, मागच्या वेळेस माझा बर्थडे दिवसाशी लगेच दत्त जयंती होती ना?
हो, दत्त जयंती.
मम्मीचं हे घ्यायचं का?
अशा पद्धतीने मी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा मांडते घरच्या घरी आणि घरच्या घरीच पूजा करते. आता फक्त मांडली, अजून पूजेला सुरुवात नाही केली आहे. संध्याकाळी 7:30 बसेल पूजेला.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Avni. Happy birthday to you.
The next day.
Hi, hello guys, तर मी चालले आहे प्रिन्सच्या बड्डेची. अरे मला स्वेटर नको रे, मला साईज दे ना बाळा. शॉपिंग करायला चालली, जरा बलून्स वगैरे घ्यायचे आहेत, रात्रीचा केक घ्यायचा आहे.
मम्मा, टेंगे टेंगे विसरू नको.
ते एक मिनिट. तर मी चालली आहे आता प्रिन्सच्या बड्डेची शॉपिंग करायला. उद्या प्रिन्सचा बड्डे. आले आले, एक मिनिट. ते बलून्स वगैरे घ्यायचे. परवा गेली पण नाही मिळाले, आता परत चालली घ्यायला, कारण थीमप्रमाणे ते कलर पाहिजे, ते मला मिळत नाही. आता आज जरा शोध मोहीमच आहे. गेल्यावर बघू आता काय काय मिळत आहे. दही पुलावर चालली मी आता, होलसेल गल्लीमध्ये. एक मिनिट पकडा ना. इथे एक व्हाईट टी शर्ट घेतला आहे. त्याच्यावर इथे मारुतीमध्ये तपास करते आहे का नाही, बघूया. पडदा मिळत नाही मला. तर मी आत्ता आली आहे रुची नॉवेल्टीजमध्ये, कारण जिथे मी नेहमी घेते तिथे अवेलेबल नाही आहे तो पडदा. तर इथे पडदा घेऊन नाही, इथे नाही आहे, इथे सामान त्याचं नाहीच आहे. अरे, बलून्स मिळालेत, घेतले. आता आता एक त्याला सरप्राईज गिफ्ट द्यायचे, तिकडे चाललो आहे आता आम्ही. काय प्रकारे आमचं सरप्राईज गिफ्ट रेडी झालं आहे. रेडी झालं म्हणजे ते मिळणार आहे आम्हाला रात्री. ओळखीचा फायदा झाला, नाही तर तो उद्या देणार होता, पण मग यांचा तो जो करणार आहे तो ओळखीचा निघाला, त्याच्याने तो रात्री आणून देणार आहे गोविंदनगर. प्रिन्स 12ची वाट बघतोय ना बाळा? हां, आणि असं उशी का लावले त्याच्या मागे?
मला असं वाटलं पाहिजे स्टुडिओ मध्ये बसलोय.
हो प्रिन्स राजे, 12 कधी वाजणार, कधी केक कट करणार?
11:30 वाजले.
हो, अजून आत्ता झाले 11:20. नक्की तू नीट आहेस ना प्रिन्स? सर्व आता अजून किती मिनिट बाकी आहे? अजून 35 मिनिट बाकी आहे प्रिन्सचा बर्थडे सुरू होण्यासाठी. काउंट डाऊन चालू हो गया है. ओके ना? हे काय, हे काय?
तोपर्यंत तुम्ही बोर होत असणार तर माझं किचन कलेक्शन काय वाटत?
नको, काय नको तुझं किचन कलेक्शन, नको नको नको.
यालो शक्तिमान.
आहे प्रिन्सचा केक, मिक्स फ्रूट केक आहे, कारण उद्या चॉकलेट मागवलं आहे, त्याच्यामुळे आज जरा चेंज काहीतरी वेगळा मागवला आहे. बड्डे बॉय येईलच 5 मिनिटात. आता वाजले 12ला 5 कमी आहे, तर बड्डे बॉयला बोलूया आता आपण. प्रिन्स
नाही नाही.
उठा उठा. हे काय प्रकार आहे? हं? काय वेडापणा आहे?
म्हणजे
तो बॉक्स का आणला पुढे?
कोणतं बघ
दिसत मस्त आहे ना?
कलर कळेल कसा आहे. मला एक खायचे.
आलो आलो. थांब रे.
मस्त आहे ना? मला
एक मिनिट.
काय 57, अजून 3 मिनिट बाकी आहे मेरे दोस्त. अहो अहो, एक्साइटमेंट एक्साइटमेंट बाबूला.
वाजले बरं, वाजले बरं, वाजले बरं.
कसं? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prince, happy birthday to you.
हो.
Happy birthday to you, Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday my baby. हे भरू दुसरा?
हा बरं.
हे भरू? घे.
ओय!
काय झालं?
डुकरा घोडा.
जा चेंज करून ये जा 2 मिनिटं टी शर्ट. खुश?
वाव! डुकरा घोडा. एक मिनिट, चेंज करून आले.
जा टी शर्ट चेंज करून ये.
डुकरा हॉर्स आला. हू, हू.
हा बस आता. हे बघा, हा मी तुम्हाला बोलले ना प्रिन्सला काय मला सरप्राईज द्यायचं होतं, तर हा टी शर्ट घेऊन त्याच्यावर ही प्रिंटआउट केली आहे.
किचन.
कसं वाटलं आमचा सरप्राईज?
टेक्नॉलॉजी.
हा टेक्नॉलॉजी.
त्याच्यामागे थोडं प्रिंट पण आहे.
दीदीचा कॉल. दीदी झोपले नाही तू अजून? झोपली नाहीस का?
वाव, काय मस्त घोडा आहे.
तुला आवडला ना टी शर्ट? छान वाटतोय ना?
हो, डुकरा हॉर्स.
कैसा लगा हमारा सरप्राईज?
वाव,
आम्हाला म्हणून लेट झाला एवढा आज. काय बेटा बोल ना. Hello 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 hello.
Same horse आहे.
तू तोच बोल ना, मला तोच हवा आहे असं.
हे माझी थोरोब्रीड आहे.
ओके, झोपली होतीस का? मी म्हटलं आज झोपणार नाही तू आज थोडं म्हटलं तर आज उद्या सुट्टी ना का नाही? नाही उद्या कॉलेज वाटतं. ये देखो, ये देखो हमारा केक पे केक, केक के.
खत्म हो गया.
गुंडी, अरे ती तुझ्याशी बोलते बाळा. ती गुंडीला असं झालं ना, इतकं सरप्राईज मिळालं ना की त्याला सुचत नाही, बोलायला सुचत नाही.
बोल दे.
अरे बाबा,
मोबाईल मोबाईल.
<laughs> हळू ना हळू ना, किती ओरडतो. त्याला.
ताजी जर मला एक्सप्रेशन जरा बोलावं काय सुचत थोड्या नंतर खोलतो.
चलो बाय.
वाव, काय मस्त आहे प्रिंट. थोडी प्रिंट आहे.
मस्त केलं रे.
वाव, डुकरा.
हम्म.
वाव.
आता काय हवं तुला अजून?
अजून काय?
आता झालं, संपलं सरप्राईज. हा, प्रिंट मस्त मला, क्वालिटी छान आहे बघ ना. कट नको करूया, असे चिटकूया ते, चालेल ना?
कट केलं शोधायला.
हे सर्व आमचं प्लॅनिंग आधीच झालेलं होतं सर्व.
टेबलला पण लावू एक पुढे.
नाही, टेबल नाही उद्या.
वीर बघ, वीर.
मस्त आहे रे.
तू अगोदर चांगलं दिलं असतं तर अजून टी शर्टला चांगला छापला असता काय?
तो जो आधीच पाठवला असता तर तो नाही का तो सण आणि तो धावतोय बघ, तोच घेतला असता. पण मग
काम करतो, तो घेऊन उद्या प्रिंट आउट याची त्याची पण काढून आणतो.
आमचं नंतर डोकं चाललं.
काय?
आम्ही ना त्या दिवशी आमचा पोपट झाला ना, आम्ही बोलत होतो.
अरे, आम्ही ॲक्च्युली WYO नाही का कॉलेज रोडचं, तिथे गेलो. आमचा प्लॅन काय होता की तुझा जो संध्याकाळचा ड्रेस आहे उद्याचा, त्याच्यावर प्रिंट आउट करू.
हा, हा.
पण मग तो बोलला की तो ड्रेस खराब होण्याची शक्यता आहे, कारण त्याचा तो रबरी प्रिंट आहे ना तुझा जो रात जो संध्याकाळी उद्या घालणार आहे, त्याच्यावर होणार नाही. मग करायचं काय? मग आम्ही टी शर्ट घेतला प्लेन आणि मग कोणीतरी आम्हाला सांगितलं की तिथे जा, तिथे तुम्हाला प्रिंट काढून मिळेल. आणि तो तिथे विशेष म्हणजे तो डॅडीचा फ्रेंड निघाला तिथे गेला तर तो गोविंदनगरलाच राहतो. त्याच्यामुळे तो आज तिथे तो बोलला की उद्या घेऊन जा, पण त्याला म्हटलं नाही, माझ्या बाळाला मला द्यायचं आहे म्हटलं आजच्या आज.
आणि किचन?
किचन त्यांनीच बनवून दिलं, ज्याच्याकडे आता ही प्रिंट प्रिंट केली तुझ्या टी शर्टची. तर टी शर्ट तू झाकतो कशाला? तो ओपन.
माझा रात्री मागाशी रात्री कोण आलं होतं द्यायला?
आता रात्री नाही का डॅडीला कॉल आला होता की मी आले?
तेच होते का?
ते अंकलच होते, त्यांनी ते द्यायला आले ते सर्व हे. ते बोलले
लाईट वगैरे बंद केला होता का डॅडीने?
हां, म्हणून लाईट बंद केली होती.
मला एक्सप्रेशन काय करू नाही शकत एवढे. वाव, छान छान हॉर्स आहे.
डॅडी, काय चाललंय तुझं?
भूक लागली मला.
हे
सेम.
सेम. नुकरा नुकरा तुझं चालू होतं ना, म्हणून मी ते घेतलं.
नुकराला.
आणि तुला किचन हवं होतं हॉर्सचं ना, तिथे आम्ही हे डोकं लावलं.
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजिया. अशा प्रकारे आम्हाला का लेट झाला आज समजलं का तुला? हे कामं केलं आज आम्ही.
पण सगळी 3D print आहे.
हां.
वाव. ए बाबा, ब्लॅकची प्रिंट झाली, फक्त व्हाईट आणि ब्राऊनचीच राहिली. याची झाली.
चलो.
चांगला मला प्रिंट.
नाही, मस्त क्वालिटी बघ ना पेपरची, छान आहे.
आता यांनी व्यवस्थित जपून ठेवायला लागेल. मी काय बोलतो, डेकोरेशन झालं तर लावून घ्यायचं आणि परत काढून ठेवून द्यायचं.
परत काढून ठेवूया मग.
ही 5 मिनिट बोललो मी, एवढं छान सरप्राईज दिला.
ओके, आवडलं माझ्या बाळाला.
नुकरा हॉर्स, नुकरा हॉर्स, नुकरा हॉर्स.
प्रकारे प्रिन्सला आम्ही सरप्राईज द्यायला सक्सेस झालो, कारण चान्स गेला होता आमचा, पण मग आज गेलो, ट्राय केला, सक्सेस झाला. मग की नाही माझ्या बाबू? हॅपी बर्थडे माय बच्चा, माय सोना बेबू.
डॅडीचे पाठ ठोपट, डॅडीने डोकं लावलं.
डॅडीची पाठ थोपट. ओके नाही पिल्लू माझा किती खुश आहे आज. आम्हाला हॉर्स म्हणजे एकदम.
किचन पण भारी भेटलं.
किचन दाखवलं का त्यांना तो? हे बघा, हे असं.
तिथे किचन पण भेटतं प्रिंट आउट.
हे एक दोघं साईडने आणि हा नुकरा हा हॉर्स आणि हा कुठला आहे?
हा थोरो ब्रीड आहे.
थ्रो काय?
थोरो ब्रीड.
काय नाव माहिती नाही आपल्याला.
Thoro breed out of India.
हो का? अशा प्रकारे आमचं पिल्लू खुश झालं आहे, त्याच्यामुळे आम्हाला बरं वाटतं जरा. ओके नाही.